लाडकी बहीण योजना जुलै महिन्याचा तेरावा हप्ता अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी या ठिकाणी बातमी समोर आली आहे. आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आता जमा केला जाणार आहे. राज्यातील अंदाजे साधारणतः दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. थेट आता डेबिटच्या माध्यमातून ही रक्कम थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींना आता एकूण चार हजार पाचशे रुपयांचा मिळणार आहे, काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये आणि काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप केला जाणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने काही जिल्ह्यांची आणि बँकांची यादी देखील या ठिकाणी जाहीर केली आहे. आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये व कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत अशा जिल्ह्यांची आणि बँकांची लिस्ट देखील आपण पुढे पाहणार आहोत. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने पूर्ण तयारी केली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी समोर आली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. तर मग आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे, त्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे आणि त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा तेरावा हप्ता एक हजार पाचशे रुपयांचा, कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा आणि कोणत्या लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपयांचा वाटप केला जाणार आहे, सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहत आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता नेमका तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि खूप फायद्याचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता सविस्तर अपडेट आपण पाहत आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी सुरू केली आहे. योजनेचा मुख्य हेतू म्हणजेच की महिलांना आर्थिक सहाय्य देणे हा योजनेचा मुख्य हेतू आहे. त्याचबरोबर आता या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये अशी रक्कम आता या ठिकाणी दिली जात आहे. या योजनेमुळे म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील अनेक महिलांना आर्थिक स्थिरता मिळाली आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना योजनेचा मोठा फायदा झाला आहे. सरकारच्या या पुढाकारामुळे महिलांच्या जीवनमानामध्ये सुधारणा होत आहे आणि त्यांना आर्थिक निर्णय घेण्यास देखील या ठिकाणी प्रोत्साहन मिळत आहे. योजनेद्वारे महिलांच्या सामाजिक स्थितीमध्ये देखील बदल घडवून आणण्याचा सरकारद्वारे आता प्रयत्न केला जात आहे. सोबतच आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता राज्यातील साधारणतः दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की राज्यातील दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी आता जमा केले जाणार असल्यामुळे आता राज्यातील दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. सोबतच आता सरकारकडून या सर्व पात्र महिलांना रक्कम वितरित करण्याचे नियोजन सुरू आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी राज्य सरकारतर्फे तयारी सुरू असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे आता डेबिटच्या माध्यमातून जमा केले जाणार असल्यामुळे हप्ता जमा होण्यास आता कसलाही उशीर होणार नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. मात्र आता काही महिलांना त्यांच्या कागदपत्रांमधील त्रुटीमुळे किंवा अपात्रतेमुळे हा लाभ मिळू शकणार नाही. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या महिला निकषामध्ये बसत नसतानाही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. म्हणजेच की ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांचा जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो या ठिकाणी आता बंद करण्यामध्ये आलेला आहे आणि ज्या लाडक्या बहिणी निकषामध्ये बसत आहेत अशा लाडक्या बहिणींना आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. राज्यातील साधारणतः दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली असल्यामुळे आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता जमा केली जाणार आहे. त्यानंतर आता कोणत्या लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये, कोणत्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी तीन हजार रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे हे आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेची एक विशेष बाब म्हणजे मागील हप्त्यांची थकबाकी असल्यास ती पुढील हप्त्यासोबत एकत्रित जमा केली जात आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींचे काही हप्ते थकबाकी असतील अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मागील देखील हप्त्याची रक्कम आता जमा केली जाणार आहे. अनेक वेळा मे किंवा जून महिन्याचे हप्ते काही तांत्रिक कारणामुळे या ठिकाणी वेळेमध्ये जमा झाले नाहीत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मागील हप्त्यांची रक्कम आता जमा केली जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा अकरावा हप्ता आणि जून महिन्याचा बारावा हप्ता अद्याप मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशा प्रकारे चार हजार पाचशे रुपयांची रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त जून महिन्याचाच बारावा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आतापर्यंतचे सर्व हप्ते जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींना फक्त आता जुलै महिन्याचाच तेरावा हप्ता म्हणजेच की जुलै महिन्याच्याच तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये दिले जाणार आहेत. अशा प्रकारे काही लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये, काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये आणि काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप केला जाणार आहे. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता कोणत्या बँकेमध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये जु जुलै महिन्याचा तेरावा हप्ता सर्वात आधी जमा केला जाणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. आणि त्यानंतर नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. तर आता सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत हे जर पाहायला गेलं तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो साधारणतः आता तीन टप्प्यामध्ये वाटप होणार आहे. यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे अशा प्रकारे साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच की कंपल्सरी याच जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार असं काहीच नाही, मात्र साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आता तुमच्या माने मनामध्ये असा प्रश्न असेल की आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी रक्कम जमा होणार आहे, तर एकंदरीत जर पाहायला गेलं तर ज्या बँका मोठ्या आहेत म्हणजेच की एस बी आय बँक असेल, त्यानंतर या ठिकाणी I C I C I bank असेल, त्यानंतर या ठिकाणी H D F C bank असेल, म्हणजे यासारख्या मोठ्या बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत. आणि सहकारी आणि ग्रामीण बँकेमध्ये हप्ता मिळण्यास एक ते दोन दिवस मागे पुढे होऊ शकतो, म्हणजेच की ग्रामीण आणि सहकारी बँकेमध्ये हप्ता मिळण्यास थोडाफार उशीर होऊ शकतो. आणि मोठ्या बँकेमध्ये म्हणजेच की एस बी आय यासारख्या बँकेमध्ये हप्त्याची रक्कम ही सर्वात आधी जमा होण्याची शक्यता आहे. जर तुमचं मोठ्या बँकेमध्ये अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे आणि तुमचं सहकारी किंवा ग्रामीण बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर एक ते दोन दिवस हप्ता मिळण्यास तुम्हाला उशीर होऊ शकतो. अशा प्रकारे आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी वाटप केले जाणार आहेत. तर आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता सध्या योजनेचा तेरावा हप्ता म्हणजेच की जुलै दोन हजार पंचवीस मध्येच लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार, म्हणजेच की याच जुलै महिन्यामध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर आता समोर आलेल्या माहितीनुसार चोवीस जुलै रोजी हा हप्ता खात्यावरती येण्याची अपेक्षा आहे, म्हणजेच की चोवीस जुलैपासून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर काही कारणास्तव या ठिकाणी चोवीस जुलै रोजी जर काही कारणास्तव जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला नाही तर अजून या ठिकाणी दोन तारखा समोर आल्या आहेत. यामध्ये आता पहिली तारीख जर पाहायला गेलं तर एकोणतीस जुलै आहे.
आणि त्यानंतर नऊ ऑगस्ट आहे. फक्त लक्षपूर्वक ऐकत चला, सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे. आता समोर आलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता चोवीस तारखेनंतर म्हणजेच की चोवीस जुलै जुलैपासून जमा होण्याची शक्यता आहे. जर काही कारणास्तव चोवीस जुलै रोजी लाडकी बहीण योजनेचा तेरावा हप्ता जर जमा झालाच नाही मग एकोणतीस तारखेला जमा होण्याची शक्यता आहे. कारण की एकोणतीस जुलै रोजी नागपंचमी असल्यामुळे एकोणतीस जुलै रोजी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. जर या पण तारखेला म्हणजेच की एकोणतीस जुलैला पण जर हप्ता जमा झाला नाही मग शेवटी या ठिकाणी नऊ ऑगस्ट तारीख आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. मग सर्वात शेवटी नऊ ऑगस्ट रोजी हप्ता जमा शंभर टक्के होऊ शकतो, कारण की नऊ ऑगस्टला या ठिकाणी रक्षाबंधन असल्यामुळे जर चोवीस आणि एकोणतीस तारखेला जर हप्ता जमा झाला नाही तर मग या ठिकाणी शंभर टक्के नऊ ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता या ठिकाणी जमा होऊ शकतो, कारण की नऊ ऑगस्ट रोजी या ठिकाणी रक्षाबंधन असल्यामुळे लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्यास तेरावा हप्ता या ठिकाणी शंभर टक्के जमा होऊ शकतो. मात्र सध्या तरी चोवीस तारीख आणि एकोणतीस तारीख महत्त्वाची असणार आहे, कारण की या दोन तारखेला देखील हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. अशा प्रकारे आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप केला जाणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.